इतर गुलाबजामुनपेक्षा काळे gulabjamun पाहायला पण छान वाटतात आणि खायलाही पण तितके छान लागतात. पण काय होतं की काळे gulabjamun बनवताना बरेच जण त्याच्यामध्ये कलरचा वापर करतात त्याला काळा कलर आणण्यासाठी. पण आज मी तुम्हाला कुठलाही काळा कलर न वापरता, कुठलाही फूड कलर न वापरता अगदी नॅचरल पद्धतीने काळे gulabjamun कसे बनवायचे, त्याचबरोबर त्याच्या आतमध्ये अशी कुठली गुठळी तयार होणार नाही, त्याचा जो पाक आहे तो पूर्णपणे आतमध्ये जाऊन gulabjamun असं एकदम ज्युसी बनणार. तर पूर्णपणे छोटे छोटे टिप्स, gulabjamun चिरणार नाही आणि एकदम परफेक्ट असे बनतील अशा टिप्स तुमच्यासाठी घेऊन आले. तर वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूया.
gulabjamun बनवण्यासाठी मी इथं पनीर घेतले 200 ग्रॅम. खिसणीची जी बारीक होलची साईट असते त्या साईडने आपल्याला ते पनीर खिसून घ्यायचे आणि खिसून झालं की एका साईडला बाजूला सारून ठेवा. त्यानंतर मी गुलाबजामसाठी लागणारा खवा घेतला आहे, मावा. गुलाबजामसाठी लागणारा खवा मागा तो थोडा वेगळा असतो, थंड होता म्हणून तो कडक होता म्हणून खिसून घेते. तुम्ही जर बराच वेळापूर्वी आणला असेल तर खिसायची गरज पडत नाही, डायरेक्टसुद्धा हाताने स्मॅश होतो. आता एक वाटी दूध पावडर टाकली आहे, दूध पावडरने टेस्ट खूप छान लागते. आणि तेवढीच एक वाटी मी मैदा टाकला आहे, म्हणजे एवढ्या पनीर आणि खव्यासाठी मी अर्धा किलो पनीरसाठी मी एक वाटी मैदा टाकला आहे. आता अर्धा चमचा मी इथं, अर्धा ते पाऊण चमचा इथं मी पिठी साखर टाकलेली आहे, जास्त टाकू नका. पिठी साखरने आपले gulabjamun छान काळे बनतात. आणि थोडेसे इलायची पावडर टाकली आणि थोडंसं एकजीव झालं की हाताचा हा पाठीमागला जो भाग आहे त्याने मला स्मॅश करून घ्यायचं आहे. सर्व स्मॅश करून पुढं सरलं मिश्रण की परत मागे घेऊन परत तसं स्मॅश करायचं आहे. पूर्ण एकजीव होईल याची काळजी घ्या. आणि मिश्रणाचा आपला एक छान प्रकारे गोळा मळून एका सुती कपड्याने झाका आणि भांड्याने झाकून ठेवा.
बरेचदा gulabjamun बनवताना कुठलेही gulabjamun असू दे, खवा आणि पनीर वगैरे जर टाकत असाल तर ते सुरुवातीला मिक्स करून घेतात आणि नंतर मग ते मैद्यामध्ये मिक्स करतात. पण मी तसं करत नाही. मी भरपूर दिवसापासून gulabjamun बनवतो. मी हे सर्व मिश्रण एकत्रच हाताने त्याला स्मॅश करतो, एकत्र त्याला चांगलं मिश्रण करून घेतो. म्हणजे सर्व मिश्रण जे आहे ते एकदम योग्य प्रमाणामध्ये आणि समप्रमाणामध्ये एकजीव होतं आणि gulabjamun आपले खूप छान बनतात. गुलाबजामचा पाक योग्य प्रमाणे कसा बनवायचा आहे ते पाहूया.
गुलाबजामचा पाक बनवण्यासाठी इथं मी 3 वाट्या साखर घेतली आहे, म्हणजे जवळजवळ अर्धा किलो साखर, आणि तेवढेच 3 वाटे मी पाणी घेतले, सेम त्याच वाटीने.
मिश्रण आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे आधी, म्हणजे साखर खाली चिटकत नाही. आणि ते एकदा उकळी आली त्याला की तुम्ही याच्यामध्ये फूड कलर किंवा असं केसर टाकू शकता आणि दोन्ही नसेल तर नका टाकू, विलायची किंवा विलायची पावडर मात्र नक्की टाका. आता आपल्याला कसा पाक बनवायचा आहे, एक तारी नाही बनवायचा. हाताला आपल्या अशा दोन्ही बोटाचं चिमूट पकडली की तो पाक जो आहे असा चिपचिप लागला पाहिजे, म्हणजे असं पाण्यासारखं पातळ नाही लागला पाहिजे, म्हणजे आपला पाक तयार.
gulabjamunला आकार देताना सगळ्यात मोठा प्रॉब्लेम होतो. काही gulabjamun छोटे होतात, काही gulabjamun मोठे होतात. तर एकदम परफेक्ट पद्धतीने एकसारखा आकार कसा द्यायचा ते पाहूया आणि त्याचबरोबर gulabjam तळताना सुद्धा काय काळजी घ्यायची ते आपण पाहून घेऊया.
gulabjam बनवण्यासाठी नेहमी प्रकारे एखादा छोटासा गोळा घेऊन त्याला सर्व बाजूने एकसारखा करून चाकूच्या साहाय्याने तुम्ही कट करू शकता. पण या पद्धतीने सुद्धा gulabjam बऱ्याच वेळा लहान मोठे होण्याची शक्यता असते. तुम्हाला जर सर्व gulabjam एकसारखेच पाहिजे असेल तर तुम्ही छोट्याशा वजन काट्याचा उपयोग करू शकता किंवा माझ्याकडे हे लिंबू पिळण्याचं साहित्य आहे त्याच्यामध्ये मी थोडासा गोळा घेतला आणि चाकूने कट करून मला योग्य प्रमाणात गोळा भेटला. तुमच्याकडे जर असं साहित्य नसेल तर वेगळं घरामध्ये कुठलंही छोटं झाकण वगैरे किंवा छोटी वाटी असेल तर त्यामध्ये सुद्धा तुम्ही त्याप्रमाणे घालून कट करू शकता. हातामध्ये गोळा घ्यायचा आहे आणि दाबत आपल्याला त्याला गोल करायचा आहे आणि हळूहळू हात वर घेत म्हणजे हळूहळू प्रेशर रिलीज करत आपल्याला गोळा बनवायचा आहे, म्हणजे कुठं चीर बनत नाही आणि गोळा एकसारखा मळला जातो. पाहू शकता मी एवढे गुलाबजामचे गोळे म्हणून तयार केलेले आहेत, सर्व एकसारखे आहेत. गुलाबजाम तेलामध्ये तळताना विशेष घ्यायची काळजी, असे 4 ते 5 छोटे छोटे गोळे बनवून घ्या. गोळे तेलात टाकले की ते सुरुवातीला तेलामध्येच खाली असे बुडबुडे आले पाहिजे आणि लवकर वर नाही आले पाहिजे. एकदम फास्ट जर वर आलं तर याचा अर्थ तेल ओव्हरहीट झाले. गॅस बारीक करून तेल थोडंसं कमी थंड व्हायची वाट बघा, म्हणजे थोडं थंड होऊ द्या. आणि gulabjam हळूच वर आले पाहिजे, एकदम फास्ट वर आले तर gulabjam वरून भाजतील आणि आतून तसेच कच्चे राहतील. आता तेल आपल्याला हळूहळू फिरवत राहायचे आणि एका बाजूने आपल्याला gulabjam सोडत राहायचे. तेल इतकं स्लो फिरवायचं की गुलाबजामुनला धक्का नाही लागला पाहिजे आणि तेल तुमच्या अंगावरती सुद्धा सांडलं नाही पाहिजे. त्यामुळं सावकाश फिरवा, नाहीतर आपले गुलाबजामसुद्धा तुटले जातील. आणि एकदा का तुम्हाला हवे तेवढे gulabjam सोडून झाले, जास्त सोडू नका कारण gulabjam मोठे असतात त्यामुळं जागा पुरत नाही, मग ते gulabjam चिरले जातात. तर झाऱ्याच्या साहाय्याने आपल्याला कंटिन्यू याला हलवत राहायचे, म्हणजे सर्व साईडने ते भाजले जातात. त्यानंतर मग आपल्याला ते पाकामध्ये टाकायचे.
पाकामध्ये टाकलं की पळीच्या किंवा चमच्याच्या साहाय्याने स्लो थोडंसं हलवा, धक्का नाही लागला पाहिजे. आणि वरून त्याला पाक टाकून थोडं पाकामध्ये खाली बुडवून पूर्णपणे डीप करून घ्या, म्हणजे जेणेकरून त्याने पूर्णपणे पाक शोषला पाहिजे.
गुलाबजाम बनवणं किती सोपं आहे पाहिलं असेल तुम्ही, तर काही समजलं नसेल तर नक्की विचारा आणि रेसिपी आवडली असेल तर सबस्क्राईब करायला काहीच हरकत नाही आहे. भेटूया पुढील रेसिपीमध्ये.